ते देणार आहेत का? मी काय म्हणालो, ओबी मी ओबीसीचा कोटा वाढवून आरक्षण देऊ शकतो असं माझं मत आहे.
हा, तुम्ही तुम्ही भूमिका का घेत नाही? हा,
ते टिकायचं असेल तर केंद्राने ताबडतोब तसा कायदा केला पाहिजे.
पण त्या प्रक्रिये प्रक्रियेसाठी वेळ लागणार असं तुम्ही म्हणता परत.
याचं आश्वासन सरकारने देऊन द्या ना. सर, सरकार काय म्हणताय की ओबीसीतून मला घटनेच्या दुरुस्तीमधून देता येत नाही. यांचं बघणं आहे की घटना दुरुस्ती करा आणि ओबीसीतून देण्याचा निर्णय घ्या. हा निर्णय घ्यायचा असेल, वेळ लागला तरी सरकारने जर जाहीर केला आम्ही याच्यातून देतो, हा विषय संपेल ना.
पण मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की आता इथून मागे हटणार नाही, घेतलं झाल्याशिवाय नाही करणार.
मी तेच म्हणतोय, त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. त्यांना आरक्षण भेटल्याशिवाय त्यांनी लढा आता केलेला आहे. नवी मुंबईला जे आश्वासन दिलं गेलं होतं त्याला त्यांनी आंदोलन मागे घेतलं होतं, मी त्याला साक्षीदार आहे. आता दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये या बाबतीमध्ये कुठलीही हालचाल झाली नाही, ना हैदराबाद गॅजेटचे झाले, ज्या लोकांचे कुणबी दाखले निघाले त्या लोकांना सुद्धा अजूनपर्यंत त्या ठिकाणचा लाभ मिळाला नाही. एवढंच नव्हे तर दोन महिन्यापासून मी आंदोलन करणार हे सांगून सुद्धा सरकारने त्याच्यावर हालचाल केली नाही. आमचा आक्षेप हेच आहे, सरकारने तो वेळ काढूपणा केला नसता तर मुंबई थांबली नसती. जाणीवपूर्वक सरकार करतंय.